नमस्कार, आपले आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. ग्रामसभा जशी लोकसभा, विधानसभा तशी ग्रामसभा. लोकसभेचे सभासद खासदार असतात, विधानसभेचे सभासद आमदार असतात, तसेच ग्रामसभेचे सभासद मतदार असतात. माणूस अठरा वर्षाचा झाला की त्याला मतदान करण्याचा अधिकार मिळतो. मग तो प्रत्येक नागरिक आपोआपच ग्रामसभेचा सदस्य बनतो. एकदा सदस्य झाला की तो मरेपर्यंत सदस्य असतो. ग्रामसभेला निवडणूक नाही. गावातील प्रत्येक मतदार नागरिक हा ग्रामसभेचा सदस्य आहे. ग्रामसभेत हजर राहण्याचा, ग्रामसभेत मत, विचार मांडण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. बहुमतांनी ठराव पास नापास करण्याचा, मत देण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे. जसे हे अधिकार आहेत तसेच हे अधिकार बजावण्याचे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. गावातील ग्रामपंचायत आपण सांगतो तशी चालविणे, चालते की नाही हे पाहणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. ग्रामसभेत जे ठरेल, जे ठराव होतील त्याची अंमलबजावणी करणे ग्रामपंचायतीवर बंधनकारक आहे. जर ग्रामसभेला गेलो नाही, आपण सांगतो त्याप्रमाणे ठराव करून घेतले नाही, तर ग्रामपंचायतीमधले ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व सदस्यांचा मनमानी कारभार चालेल. अनेक गावात प्रत्यक्षात ग्रामसभा होत नाहीत. ग्रामसभेच्या आठ दिवस आधी लोकांच्या सह्या घेतल्या जातात किंवा खोट्या सह्या, अंगठे घेतात व सरपंच, ग्रामसेवक मनानेच खोटे ठराव घेऊन पंचायत समितीत पाठवून देतात. यामुळे प्रत्यक्षात गावात फार मोठा भ्रष्टाचार होऊनही लोकांना माहिती असू शकत नाही. वर्षातून किमान सहा ग्रामसभा घेणे ग्रामपंचायतीवर बंधनकारक आहे. सहापेक्षा जास्त घेतल्या तर हरकत नाही. पैकी चार ग्रामसभांच्या तारखाही फिक्स आहेत. जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिन, एक मे कामगार दिन, ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिन, दोन ऑक्टोबर गांधी जयंती. या दिवशी ग्रामसभा भरविणे बंधनकारक आहे. ग्रामसभेची नोटीस ही सभेच्या तारखेपूर्वी दहा दिवस आधी बजावावी लागते. नोटीस ही ग्रामपंचायत कार्यालयात तसेच सर्वांना पाहता येईल व सहजपणे वाचता येईल अशा ठिकाणी लावून प्रसिद्ध करावी लागते. तसेच सभेच्या आठ दिवस अगोदर व सभेच्या एक दिवस अगोदर अश दोन वेळा प्रत्येक वार्डात वाडीत सविस्तर दवंडीही द्यावी लागते. सभेचा अध्यक्ष आर्थिक वर्षातील पहिल्या ग्रामसभेचा अध्यक्ष तसेच निवडणुकीनंतरचा पहिल्या ग्रामसभेचा अध्यक्ष सरपंच असतो.
सरपंचांच्या गैरहजेरीत उपसरपंच हा अध्यक्ष असतो. बाकी उर्वरित ग्रामसभेचा अध्यक्ष मतदारांनी बहुमताने निवडून दिलेला व्यक्ती हा ग्रामसभेचा अध्यक्ष असतो. ग्रामसभेत कसे बोलावे? ग्रामसभेत मतदारांना बोलण्याचा अधिकार आहे. सभेत मतदारांच्या प्रश्नाला फक्त अध्यक्षच उत्तर देऊ शकतात, इतरांना उत्तरे देण्याचा अधिकार नाही. सभेचे कामकाज. ग्रामसेवक हा ग्रामसभेचा सचिव असतो. ग्रामसभेचे इतिवृत्त सचिव तयार करून व्यवस्थित ठेवतो. मात्र त्याच्या अनुपस्थित अध्यक्ष सांगेल तो शिक्षक, तलाठी, अंगणवाडी सेविका यासारख्या शासकीय, निमशासकीय, ग्रामपंचायत कर्मचारी तयार करील. अत्यंत महत्त्वाचे, पुढील ग्रामसभेत ज्या विषयांचे ठराव व्हावेत असे आपणास वाटते त्याचे निवेदन तयार करून तसा विनंती अर्ज सभेच्या आठ दिवस आधी ग्रामपंचायतीत जमा करून त्याची पोच घ्यावी. ग्रामसभेत ठराव मांडावा, त्यावर बहुमत घेण्यास भाग पाडावे. ठराव पास नापास झालेला प्रोसिडिंग बुक मध्ये लिहिला की नाही, ठराव जसा झाला तसाच लिहिला की बदल करून लिहिला, हे शिकलेल्या मुलाकडून मोठ्याने वाचून घ्यावे. अन्यथा ठराव होऊनही प्रोसिडिंग बुकात न लिहिणे किंवा चुकीचा लिहिणे हे प्रकार सर्रास घडतात. ग्रामसभेत आपण रस्ता, पाणी, गटार असे कोणतेही नागरी सार्वजनिक हिताचे प्रश्न उपस्थित करू शकतो व त्यावर चर्चा घडवून आणू शकतो व ठराव करण्यास भाग पडू शकतो. आपण जर नियमितपणे ग्रामसभेत उपस्थित राहिलो व ग्रामसभेत सहभाग दिला व ग्रामपंचायतीच्या कारभारात हस्तक्षेप केला तर आपणास गावातील कोणत्याही अडचणीसाठी तालुका, जिल्ह्याच्या गावी जाण्याची गरज नाही. आर्थिक वर्षातील पहिली ग्रामसभा ग्रामपंचायतीच्या कार्यालयात घेणे बंधनकारक आहे. तसेच उर्वरित ग्रामसभा इंग्रजी मुळाक्षरांच्या अल्फाबेटिकल्स प्रमाणे आद्याक्षरांप्रमाणे इतर वाडे वस्तीवर घ्याव्यात. आपण जर निवेदन दिले की अमुक तारखेला अमुक वाजता अमुक या ठिकाणी ग्रामसभा घ्यावी तर त्याप्रमाणे ग्रामसभा घ्यावी लागते. आपण जर ग्रामसभेला गेलो तर आपला रोज बुडेल असे वाटत असेल तर आदल्या ग्रामसभेला पुढील ग्रामसभेची वेळ ठरवून घ्यावी किंवा निवेदन देऊन सांगावे. संध्याकाळी किंवा सकाळी लवकर देखील मतदारांच्या सोयीच्या वेळेत ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे. जर ग्रामसभेच्या दिवशी लग्न, मयत किंवा महत्त्वाचे कार्यक्रम असतील तर निवेदन देऊन नागरिकांच्या सोयीच्या दिवशी ग्रामसभा भरविण्यास सुचवता येऊ शकते. प्रत्येक ग्रामसभेपूर्वी एक दिवस अगोदर महिलांची ग्रामसभा घेणे आवश्यक आहे. त्या सभेमध्ये पारित झालेले ठराव जसेच्या तसे ग्रामसभेने मान्य करावे लागतात. जर आपल्या ठरावाची नोंद इतिवृत्तात नसेल तर आपण ग्रामसभेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग मागवून तपासू शकतो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. अशा नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.